आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
सर्वप्रथम सर्व मायबाप जनतेला, प्रभागातील माझ्या सर्व मतदार मायबाप जनतेला विनंती आहे, आम्ही जे आजपर्यंत प्रभागामध्ये जे कामं केलेले आहेत त्यासाठी आम्हाला संविधानिक पदावर जर आम्ही या पद्धतीने गेलो आपल्या माध्यमातून तर आम्हाला ह्याही पेक्षा जास्त जोमाने काम करता येतील. प्रभागामधील प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न आहेत, नालीचे प्रश्न आहेत, कचरा संकलन आहे, पाणी आज या ठिकाणी 8-8 दिवसाला येत आहे. त्यानंतर आमचा एरिया जो आहे हा पूर्णपणे विदाऊट रजिस्ट्रीचे सगळे घरं आहेत त्या ठिकाणी. तर एकनाथभाई शिंदे आज त्या ठिकाणी नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला हा पूर्ण एरिया जो आहे तो रेग्युलराईज करायचा आहे. आणि हे करण्यासाठी सर्व मायबाप जनतेला एक विनंती आहे की आम्हाला या या ठिकाणी एक संधी द्यावी आपण. त्यामुळे आम्ही हा या ठिकाणी आज हा निर्णय घेतलेला आहे. आणि सर्व जनतेची पण इच्छा होती की आपण सत्तेसोबत जायला पाहिजे, कारण सत्तेसोबत गेल्यानंतर जे काही फंड आहे आपल्याला जे प्रभागामध्ये विकास कामं करायचे आहेत, गार्डनची निर्मिती असेल, मंदिर निर्मिती असेल, समाज मंदिराला असेल, समाजातील प्रत्येक घटकासाठी आम्हाला सत्तेमध्ये जर आम्ही गेलो तर प्रत्येक घटकासाठी आम्हाला काम करता येईल. आणि त्यासाठी आम्हाला पूर्णपणे ताकद देण्याची ग्वाही आमचे नेते आनंदभाऊ भरोसे आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या ठिकाणी हे पूर्णपणे आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुमच्या प्रभागामध्ये यानंतर फंडिंग कमी पडणार नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
आपल्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने आपल्या पॅनल कोण कोण आहे?
आमच्या प्रभागामध्ये गट अ मध्ये SC पुरुष ह्याच्यामध्ये उच्च शिक्षित उमेदवार आमच्याकडे IIT झालेले उमेदवार आहेत आकाश साळवे. त्याच्यानंतर गट ब मध्ये OBC महिलामध्ये आमचे सुरेखा जाधव आणि गट क मध्ये माझी पत्नी मोनाली निखिल सत्तेपार जैन आणि गट ड मध्ये अरुण भाऊ जांभरे. या पद्धतीने आम्ही उमेदवारी दिलेली आहे. सगळेजण वेल क्वालिफाईड उमेदवार आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही विकासाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करणार नाहीत. त्यामुळे सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की एकदा आमच्या चौघांसाठी सगळ्यांनी एकदा आम्हाला संधी द्यावी.
आजपर्यंत सामाजिक कार्यात <clears throat> हे जवळपास 20 ते 25 वर्ष काम केलेले आहे. हरिओम मदत केंद्राच्या माध्यमातून आजपर्यंत परभणी जिल्ह्यात संपूर्ण काम <clears throat> केलेले आहे. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाची जाणीव आहे. वार्डातील स्वच्छता असेल, घंटागाडी प्रश्न असेल, रोड असतील, नाल्या असतील, सर्व प्रश्न एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे. वार्डातील ज्या काही आगामी काळात समस्या राहतील त्या पूर्ण दूर होतील याची आम्ही शाश्वती देत आहोत.
आम्ही हा पूर्णपणे 50% मुस्लिम आणि 50% मातंग, बुद्ध आणि हिंदू समाजाचा हा प्रभाग आहे. त्यामध्ये आम्ही पूर्ण संपूर्ण जातीला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या प्रत्येकाकडे तरुण कार्यकर्त्यांची फळी आहे. त्यामुळे आम्ही आगामी काळात नक्की यशस्वी होऊ ही आमची ग्वाही आहे.
नमस्कार, मी सुमित जाधव. माझी पत्नी सौ सुरेखा प्रमोद कुमार उर्फ सुमित जाधव या प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये उभा टाकलेल्या आहेत ओबीसी महिला म्हणून. आणि आज आम्ही जे शिवसेना धनुष्यबाण जे हातात घेतलेलं आहे, माझा अनेक वर्षापासून मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतो आणि माझी इच्छा आहे की आपण जे काम केलेलं आहे ते कामाचं आपण कुठंतरी एक सभागृहामध्ये आपण बसलं पाहिजे होतं आणि लोकांचे प्रश्न जे सोडवले तर आपण रस्त्यावर तर सोडवतातच, पण सभागृहामध्ये बसून जे सोडवण्याचा प्रयत्न करावा याकरिता माझ्या प्रत्येक मायबाप जनतेनं माझ्यावर आणि माझ्या पक्षाला भरभरून मतदान द्यावं ही विनंती करतो.
ताईला आपण मिसेसलाच पुढाकार दिलेला आहे. महिलांचे अनेक प्रश्न आहेत, त्यामागचा उद्देश तोच आहे का?
हो, आता महिला बचत गट किंवा अजून बाकीचे जे काही स्वयंरोजगाराच्या उद्देशातून आपण हे समोर कार्य करणार आहोत आणि सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आपण हे केलेलं पण आहे.
म्हणजे दोघांनी मिळून हा वाटा उचललेला आहे.
होय.
निश्चित काय आव्हान करा?
सर्व सर्व मतदार माझ्या मायबाप जनतेला मी आव्हान करतो की आमच्या धनुष्यबाण चिन्हास बटन दाबून आपण सर्वांनी आमचं पूर्ण पॅनलला विजयी करावं.